कंपनीकडून चांगला बोनस मिळत नाही, ही जवळपास सर्वच नोकरदारांची तक्रार असते. पण काही कंपन्या अशा देखील आहेत ज्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना भरघोस बोनस देतात. पण एका कंपनीने अशी योजना राबवली ज्यामध्ये कर्मचारी आपल्या मेहनतीवर हवा तेवढा बोनस घेऊन गेले. या कंपनीने बोनस म्हणून देण्यात येणारे पैसे कर्मचाऱ्यांसमोर ठेवले. कर्मचाऱ्यांना हा बोनस मिळवण्यासाठी एक गेम खेळवण्यात आला. या खेळात 5000 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या रिपोर्टनुसार एका कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जबरदस्त ऑफर ठेवली. कंपनीकडून पैसे मोजण्याचा खेळ खेळवण्यात आला. या अंतर्गत जो जितके पैसे मोजू शकला तो तितके पैसे आपल्या घरी घेऊन गेला. त्यानंतर सोशल मीडियावर या ऑफरची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. इतकंच नाही तर या घटनेनंतर या कंपनीच्या बॉसकडे नोकरीसाठी अनेक अर्ज आले. नोटा मोजण्याचं हे आयोजन चीनच्या हेनान येथील कुयांगशन क्रेन कंपनी या कंपनीने केलं होतं. चीनमध्ये 9 वर्षानिमित्त अनेक कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस देतात. या अंतर्गत कुयांगशन क्रेन कंपनीने एका ठिकाणी मोठा टेबल ठेवला, ज्यावर 100 युआनच्या नोटा टाकण्यात आला. त्यानंतर कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलं की त्यांनी आपल्या हातात जेवढ्या येतील तेवढ्या नोटा घेऊन जाव्या. त्यानंतर त्यांना हे पैसे मोजायचे होते. त्यासाठी त्यांना निश्चित वेळ देण्यात आली होती. ही वेळ लॉटरी सिस्टीमने निश्चित करण्यात येत होती. ही वेळ 1 ते 2 मिनिटांपासून ते 15 मिनिटांपर्यंत होती. या खेळाचा नियम असा होता की कर्मचाऱ्यांना नोटा या अचूक मोजायच्या होत्या. जर एकही नोट मोजण्यात घोळ झाला तर बोनसमधून 1000 युआन कमी होतील. त्यासाठी एकूण 20 मनी काउंटर ठेवण्यात आले होते. 5000 कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये एकूण 100 मिलियन युआनचा बोनस वाटण्यात आला. यामध्ये एका कर्मचाऱ्याला लॉटरीच लागली असं म्हणावं लागेल. या कर्मचाऱ्याने 97,800 युआन म्हणजेच 11,27,837 रुपये मोजले. इतकी रोकड न्यायसाठी त्याला ती पोत्यात भरून न्यावी लागली.